प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने 7 व 8 फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सोलापुरातील शास्त्रीय संगीतप्रेमींसाठी आनंदाची बातमी असून प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने 7 व 8 फेब्रुवारी 2026 रोजी प्रिसिजन संगीत महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे सायंकाळी ठीक 6 वाजून 25 मिनिटांनी सुरू होणार आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी निखिल पटवर्धन आणि मंजिरी कर्वे आलेगावकर यांचे सादरीकरण होईल. दुसऱ्या दिवशी एस आकाश, यज्ञेश रायकर आणि देवकी पंडित रसिकांना मंत्रमुग्ध करतील. हा महोत्सव निशुल्क असून प्रवेशिका 3 फेब्रुवारीपासून हुतात्मा स्मृती मंदिरात उपलब्ध राहणार आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आसन व्यवस्था असेल, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
7 आणि 8 फेब्रुवारीला, म्हणजे येत्या शनिवार आणि रविवारी संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी हा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर इथे असेल. सोलापुरातल्या शास्त्रीय संगीत प्रेमींसाठी ही नक्कीच एक आनंदाची बातमी असते आणि वाट पाहत असतात. ह्याच्या प्रवेशिका ज्या मोफत आहेत, पण प्रवेशिका घेऊन जाणं एक्सपेक्टेड आहे आणि त्या मंगळवारपासून हुतात्मा स्मृती मंदिर इथे सकाळ संध्याकाळ मिळणार आहेत. या वर्षीच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं तर 7 तारखेला पहिल्या दिवशी सतारीचा कार्यक्रम आहे. निखिल पटवर्धन यांचं सतारवादन होईल आणि त्यांना पांडुरंग पवार हे तबल्यावर साथ करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये प्रसिद्ध गायिका मंजिरी कर्वे आळेगावकर यांचं शास्त्रीय गायन होईल आणि त्यांना सौरव दांडेकर हार्मोनियमवर आणि अजित किंबहुने हे तबल्यावरती साथ देतील आणि प्राची जोगळेकर या तानपुऱ्यावर असतील. तर हा झाला पहिल्या दिवशीचा कार्यक्रम, 7 फेब्रुवारी संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी. 8 फेब्रुवारी रविवारी पहिल्या सत्रात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बासरी वादक एस आकाश यांचं बासरी वादन आणि त्यांच्याबरोबरच यज्ञेश रायकर यांचं व्हायोलिन वादन असणार आहे आणि त्यांना तबल्यावर ईशान घोष साथ करणार आहेत. तिघंही अतिशय यंग कलाकार आहेत आणि हा एक नक्कीच खूप सुंदर कार्यक्रम असणार आहे. आणि अंतिम सत्रामध्ये सुप्रसिद्ध गायिका देवकी पंडित यांचं गायन होणार आहे. त्या खूप वर्षांनी सोलापूरला येत आहेत मला वाटतं आणि त्यांच्याबरोबर प्रशांत पांडव हे तबल्यावर असतील आणि अभिषेक शिनकर हे हार्मोनियमवर असतील. तर 7 आणि 8 फेब्रुवारी दोन्ही दिवशी संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी हुतात्मा स्मृती मंदिर. सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, लाभ घ्यावा आणि आपण सगळ्यांनी देखील कार्यक्रमासाठी जरूर यावं. धन्यवाद.
यावेळी प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडचे चेअरमॅन यतीन शहा आणि कार्यकारी संचालक करण शहा उपस्थित होते.